पुढची बातमी पाहूयात. Salam Bombay फाउंडेशनतर्फे डॉल्फिन टंकी नावाचा एक उपक्रम राबवण्यात येतो. यावर्षी उपक्रमाचं चौथं वर्ष होतं. या उपक्रमात महाराष्ट्रातील ग्रामीण भागातून काही मुलांनी सहभाग घेतला. या सर्व मुले उद्योजक बनण्यासाठी Salam Bombay फाउंडेशनतर्फे प्रयत्न करण्यात येत आहेत. नेमका त्यांचा हा उपक्रम काय आहे याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
बॉम्बे फाउंडेशनतर्फे डॉल्फिन टंकी नावाचा एक उपक्रम राबवण्यात येतो. यावर्षी देखील हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. अनेक जी होतकरू मुलं आहेत, जी ग्रामीण भागातली जी मुलं आहेत त्यांना सलाम बॉम्बेतर्फे ही संधी देण्यात आलेली आहे. आज देखील इथे अनेक मुलं आहेत ती उपस्थित झालेली आहेत. नेमका हा उपक्रम काय आहे हे गौतमी मॅडम ज्या आहेत सलाम बॉम्बेच्या त्यांच्याकडनं समजून घेऊया. मॅडम, नेमका हा उपक्रम कसा चालतो?
तर आम्ही बेसिकली जे ग्रासरूट लेवलचे ऑन्टरप्रिनर्स आहे त्यांना आम्ही जास्त त्यांचं फाउंडेशन स्ट्रॉंग करतो. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं, मोस्टली यूथ पॉप्युलेशन जे आहे त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त स्वयंउद्योजक जे ऑन्टरप्रिनर्स आहे तो पाया आपल्याला मजबूत करायचा आहे. कारण मोस्टली सगळ्यांचं लक्ष फॉर्मल इकॉनॉमीकडे असतं, इनफॉर्मल इकॉनॉमीकडे लवकर कोणाचं लक्ष जात नाही. तर आमचा हेतू हेच आहे, जे तळागाळातील लोक आहेत, ग्रासरूट्स ऑन्टरप्रिनर ज्यांना आपण म्हणतो, त्यांचा पाया कसा मजबूत करतो, हाच हेतू घेऊन हा चौथा एडिशन ऑफ डॉल्फिन टंकी आम्ही यावर्षी पण राबवत आहोत.
यामध्ये तू सहभागी झालेली होतीस मागच्या वर्षी, तुला यामध्ये प्राईज देखील मिळालेलं होतं. सहभागी होण्याची प्रोसेस काय असते?
आपल्याला एक यंग ऑन्टरप्रनर कसं बनता येईल किंवा अजून मुलांना कशी प्रेरणा मिळेल ह्याच्यातून, हे सगळं आपल्याला कळतं ह्याच्यातून.
पण सहभागी कसं होता येतं, नेमकं काय फॉर्मॅलिटी असतात, कशा पद्धतीने तू स्पर्धेत सहभागी झालीस?
मी आधीपासूनच ब्युटी आणि वेलनेसचं करत होते, तर त्याच्यामध्ये माझी ग्रोथ कशी आहे किंवा आपल्याला पुढे जाऊन अजून कसं आपलं व्यवस्थित करता येईल बिझनेस, हे सगळं ह्याच्यामध्ये बघते.
नक्कीच आपण ही खरं तर नाशिकहून आलेली आहे, यावर्षीची पार्टिसिपंट आहे ही. हिला विचारूया नेमकं कशा पद्धतीने तू इथपर्यंत पोहोचलीस?
बेसिकली जेव्हा आम्ही नाईन्थला होतो तेव्हा आम्हाला सलाम बॉम्बेने कोर्स दिला होता. तेव्हापासून आमची जर्नी स्टार्ट झाली. आम्ही होम सर्व्हिसेस देऊ लागलो. स्वतःचा बिझनेस घरापासून स्टार्ट केला, होम सर्व्हिसेस देण्यापासून. मग तेथून स्टार्ट केला आणि हळूहळू हा बिझनेस मोठा होत गेला आणि आज इथे येऊन पोचलो.
ह्या मुलांना आता पुढच्या स्वप्नांची आशा डोळ्यामध्ये त्यांनी साठवलेली आहे. त्यामुळे सलाम बॉम्बेचं जे डॉल्फिन टंकी नावाचा जो उपक्रम आहे तो त्यांच्या स्वप्नांना साकार करेल अशी आशा देखील इथे व्यक्त केली जाते. व्हिडिओ जर्नालिस्ट कल्पेशसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.